पंचवीस एप्रिल रोजी भरदुपारी साडेतीनच्या दरम्यान भारत फायनान्स कंपनीचा वसुली कर्मचारी आदित्य राजू दांडगे मंगरूळ दस्तगीर येथून कर्ज वसुलीची रक्कम घेऊन परत शहरात येत असताना मंगरूळ बायपासवर काळ्या रंगाच्या पल्सर दुचाकीवर मागून येणाऱ्या दोन इसमांनी आदित्य दांडगे यांच्या डोळ्यात मिरची पूड झोकून त्यांच्याजवळ असलेल्या भारत फायनान्स कंपनीच्या बॅगमधील दोन लाख एकोणऐंशी हजार रुपये रोख व सॅमसंग कंपनीचा टॅब व बायोमॅट्रिक मशीन असा एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पस्तीस रुपयांची बॅग डोळ्यात मिरची पावडर टाकून पाठीवर असलेली बॅग लुटून पळाले होते. दत्तापूर पोलिसात भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे ब्याण्णव अधिक चौतीस अन्वये डकेती व लुटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. कोणताही सबळ पुरावा हाती लागत नसल्याने अज्ञात असलेल्या या आरोपींचा शोध घेणे गुन्हे शाखेला आव्हान करत होते. गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार यांचे पथक आरोपींच्या शोधकामी रवाना झाले होते. गुन्ह्याचा तपास केला असता तांत्रिक कौशल्याच्या आधारावर व गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा मूर्तिजापूर तालुक्यातील जांभा बुद्रुक येथे राहणाऱ्या सचिन उर्फ शिवा सोळंके याने त्यांच्या साथीदारासह केल्याचे उघडकीस आले. दरम्यान जांभा बुद्रुक येथील ऑटो स्टॉपवर छापा घालून गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने सचिन उर्फ शिवा, त्यांचा भाऊ ज्ञानेश्वर सोळंके व चांदूर बाजार येथील चुलत मामा नंदू पवार या तिघांनाही अटक केली. सदरची कारवाई जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार मंगेश लकडे, अमोल देशमुख, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे तसेच सायबर सेलचे पोलीस अंमलदार चेतन गुल्हाने, रितेश वानखडे, शिवा शिरसाट, सारिका चौधरी, चालक संजय प्रधान, श्याम मते, हर्षद घुसे या पथकाने केली आहे. घटनेतील आरोपितांकडून लुटमार केलेल्या रकमेपैकी एक लाख तीस हजार रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेल्या दोन दुचाकी एक लाख पंच्याहत्तर हजार, तीन मोबाईल फोन अंदाजित किंमत चाळीस हजार असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपी यांना दत्तापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.